नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं या सगळ्यांच्या वतीने खूप सारं मनापासून स्वागत करते. आम्हा सगळ्यांना एकत्र बघून तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की आम्ही नेमकं काय करतोय आणि कुठे जातोय का? तर हो, आम्ही चाललोय आपल्या रुद्रच्या वाढदिवसासाठी. वाढदिवसाला गेलो तर तिथे ही मुलं फुग्यासोबत अशी खेळत होती. लहानपणी आम्ही सुद्धा खेळायचो. तुम्ही कोणी खेळलाय का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बघा कोण आलंय.
शाळेत गेला होता? नाही. हे हाय कर.
मंडळी, आमच्या कोकणात ज्या कोणाच्या घरी कार्यक्रम असेल तर त्या घराच्या मागच्या अंगणात अशा प्रकारे चुली बनवल्या जातात. जास्त काही नाही, फक्त चिऱ्याचे तीन दगड चुलीप्रमाणे लावून त्यावर अन्न शिजवलं जातं, स्वयंपाक केला जातो. त्या संपूर्ण कार्यक्रमाचा स्वयंपाक हा चुलीवरच बनतो. आणि इथे माझी मम्मी आजच्या जेवणासाठी लागणारा कांदा आणि लिंबू चिरतीये, कारण मार्गशीर्ष संपलाय, त्यामुळे सगळ्यांना मांसाहाराचंच जेवण आहे. आणि तुम्हाला वाटलं असेल की ती एकटीच चिरतीये का, तर नाही, कोकणात माणूस कधीच एकटा पडत नाही. ही आमची कल्पना काकी जी मम्मीला मदत करायला आली आहे आणि सोबत गप्पा मारण्याचा सुद्धा त्यांचा हेतू पूर्ण झाला आहे. कशा असतात ना ह्या सगळ्या जणी, दिवसभर एकत्र असल्या तरी ह्यांची बोलणी काही संपत नाहीत. मला कधी कधी प्रश्न पडतो की यांच्याकडे एवढे विषय येतात कुठून?
चारच करायला लावीत बाई. पण तरी चारच करायला लावीत.
रुद्रच्या वाढदिवसासाठी हे असं सुंदर असं डेकोरेशन केलं होतं. आणि रुद्रच्या वाढदिवसासोबतच आज त्याच्या बहिणीचं बारसंसुद्धा होतं, जिचं नाव आराध्या असं ठेवलंय. आणि त्याचसाठी हा पाळणासुद्धा सजवला होता, जो पाळणा चंद्राला अडकवलेला होता. केक कटिंग तर झालंच, पण त्याआधी आपल्या हिंदू परंपरेनुसार सर्वांनी रुद्रला औक्षण केलं, त्याला ओवाळलं. ही जी त्याला ओवाळतीये ती त्याची मम्मी सेजल वहिनी आहे. त्यानंतर ही रुद्राची आजी शारदा काकी. त्यानंतर वाडीतल्या इतर बायकांनी, त्याचप्रमाणे पाहुण्या आलेल्या स्त्रियांनी सुद्धा रुद्राचं औक्षण केलं. ही माझी मम्मी जी तिला ओ त्याला ओवाळतीये, त्याचं औक्षण करतीये.
त्यानंतर आमच्या काकीने आणि वाडीतल्या इतर स्त्रियांनी सुद्धा रुद्रचं औक्षण केलं, त्याला आशीर्वाद दिले. आणि सगळ्यात शेवटी रुद्रच्या पप्पांनी म्हणजेच सुन्यादादाने रुद्रचं औक्षण केलं.
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Rudra. Happy birthday to you. May God bless you. हे सगळे नको फोडू हा, सगळे नको फोडू, सगळे फोडू नको.
हे बघा, केक कटिंग झाल्यानंतर सगळ्यांकडून गिफ्ट्स घेऊन बर्थडे बॉय स्वतःच त्याचे गिफ्ट्स गोळा करून ठेवतोय. आलेल्या पाहुण्यांना, वाडीतल्या सगळ्या माणसांना गरमागरम जेवता यावं, वडे खाता यावेत यासाठी वाडीतल्या या बायका इथे वडे थापत बसल्यात. टोपामध्ये थोडे वडे थापून झालेत. हे किती पटतंय मला सांगा हा. आपण कितीही भारीतला पदार्थ खाल्ला ना तरी आपल्या घरी आपल्या घरच्या चुलीवर बनलेलं जे जेवण असतं ते जेवण जेवल्यानंतर जितकं समाधान आणि आनंद होतो त्याची सर कशालाच येत नाही. आपल्या गावात मंडळी बुफे किंवा टेबलवर नाही तर अगदी खाली भारतीय परंपरेनुसार जमिनीवर बसून जेवण जेवलं जातं, ज्याला आमच्याकडे पंगत असं म्हणतात. आलेल्या पाहुण्यांची जेवणं झाल्यानंतर आमच्या वाडीतलीही माणसं जेवायला बसली होती. ही त्याचीच एक छोटीशी क्लिप, ज्याचा एक शॉर्ट व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. I hope तुम्ही पाहिला असेल आणि आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye. Shri Swami Samarth.